दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील APMC मार्केट परिसरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. या मार्केट शेजारी असलेल्या एका ट्रक टर्मिनलमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत आठ ते दहा ट्रक टेम्पो जळाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर कॅरेट आणि ट्रेच्या गोडाऊनमुळे ही आग पसरली असल्याचे समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन पथकाचे जवान घटनास्थळी दाखल झालेत. दरम्यान तीन तासांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आहे. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप कळलेलं नाही. सध्या पोलीस या घटनेचा तपास करत असून सुदैवाने या आगीत अद्याप तरी कुठलीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचे वृत्त आहे. नवी मुंबईतील APMC मार्केट नजीक तुर्भे सेक्टर वीस येथे ट्रक टर्मिनल आहे. या ठिकाणी APMC ला येणाऱ्या गाड्या मुक्कामी थांबत असतात. अशा गाड्यातील माल उतरून ठेवण्यासाठी येथे गोडाऊन स्वरूपात माल ठेवण्यात येतो. याच गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा माल ठेवण्यात आला होता. या गोडाऊनमध्ये रात्री साडे अकराच्या सुमारास आग लागल्याची वर्दी वाशी अग्निशमन दलास मिळाली होती. Turbhe M I D C, Nerul M I D C, Koparkhairane, Vashi आणि नेरूळ अशा ठिकाणच्या अग्निशमन गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या होत्या. लाकडी कॅरेट आणि प्लास्टिकमुळे आग क्षणात पसरली. आगीचे लोळ इतके प्रचंड होते की काही मिनिटातच परिसरात धुराचे लोट पसरले. सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर मालाचे नुकसान झाल्याची शक्यता आहे. अग्निशमन विभागाने खबरदारी म्हणून परिसरातील नागरिकांना सुरक्षित अंतरावर हलविण्यात आले. आग लागण्याचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नसले तरी इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट किंवा ज्वलनशील पदार्थांमुळे आग भडकली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.